पिंपरी चिंचवडचे समर्थक हे महेशदादांविषयी मनोगत व्यक्त करत आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
आज आमच्या भोसरी विधानसभा मतदारमध्ये मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने जर विकास पुरुष जर कोणी असेल तर ते फक्त आमच्या सर्वांचे लाडके महेश दादा लांडगे आहेत. मग खऱ्या अर्थाने व्हिजन कशी असली पाहिजे, कोणता मतदारसंघाचा विकास कसा असला पाहिजे, कोणावरही आरोप प्रत्यारोप न करता देखील परिसराचा विकास करता येतो, मतदारसंघातल्या लोकांना सुविधा पुरवता येते, ज्या काही गरजा आहेत मूलभूत असेल पायाभूत असेल त्या पुरवता येतात. याचं जिथं जातं एक निरपेक्ष असं उदाहरण जर कोण असेल तर ते आमचे महेश दादा लांडगे. आज आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते महेशदादांच्या पाठीमागे का फिरतात? फक्त या ठिकाणी पक्ष किंवा व्यक्ती पाहून नाही, तर दादांचं कार्य देखील तेवढंच मोठं आहे. आज अनेक प्रकारचे आरोप प्रत्यारोप दादांवर झालेले आहेत विविध प्रकारचे, परंतु दादांनी कुठेही आपला संयम सोडलेला नाही. दादांनी समोरच्या विरोधकांना फक्त काम दाखवलेले की तुम्ही माझ्या कामावर टीका करता, बिंदास करा, मी त्या ठिकाणी उत्तर द्यायला तयार आहे, परंतु माझ्याबरोबर जे माझे सहकारी फिरतात, जे कार्यकर्ते फिरतात, जे माझ्याबरोबर दिवसाची रात्र करतात, रक्ताचं पाणी करतात, त्यांना कृपया तुम्ही काही बोलू नका. दुसरी गोष्ट अशी आहे की आज या मतदारसंघामध्ये विरोधकांना दादांशी डिबेट करायला कुठल्याही प्रकारचा मुद्दाच नाहीये. प्रत्येक जण फक्त त्यांच्या वैयक्तिक टीका करायचं पाहतो आणि ही राजकारणाची खालची पातळी आहे. दादांचं म्हणणं आहे की तुम्ही व्हिजनवर टीका करा, तुम्ही समोरचं आमचं कुठं चुकलंय ते दाखवा, ते सिद्ध करा, पुराव्यानिशी कागदपत्रांनिशी सिद्ध करा, आम्ही त्या गोष्टीला तयार आहोत. परंतु आज परिस्थिती अशी झालेली आहे की खरोखर विधे विरोधकांकडे कसल्याही प्रकारचा मुद्दाच नाहीये. या ठिकाणी भो-, भोसरी मतदारसंघाचा एकमेव चेहरा म्हणजे मी तर म्हणतो की अजात शत्रू अशा पद्धतीचा जर कोणी आमदार असेल तर ते फक्त आमचे महेश दादा लांडगे आहेत. आणि खऱ्या अर्थाने अगदी लहान मुलांपासून तर थोरा मोठ्यांपर्यंत मनामनात कोरलेलं जे नाव आहे ते म्हणजे माननीय महेश दादा लांडगे यांचं आहे. आज आम्ही मोशी गावचं प्रतिनिधित्व करतो, आम्ही मोशी गावचे युवा प्रतिनिधी आहोत, सकल हिंदू समाजाचं आम्ही कार्य करतो, भारतीय जनता पार्टीचा मी स्वतः पदाधिकारी आहे.
मला आपल्याकडनं हे जाणून घ्यायचं आहे, आपण आता मगाशी बोललात की मोशी विभागामध्ये मी हिंदुत्वाचं कार्य करतो. आज जर बघायला गेले तर देशामध्ये दोन नंबरच्या ह्याच्यामध्ये मोदीजींच्या नंतर आपलं जे फायर ब्रँड नेतृत्व म्हणतं हिंदुत्वाचं ते म्हणजे आहे आपले लोकप्रिय उत्तर प्रदेश मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी. त्यांचा जो नारा दिलेला आहे त्यांनी महाराष्ट्र विधानसभेसाठी बटोगे तो कटोगे, तर याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता खरं सांगायचं म्हणलं तर योगीजींनी जो नारा दिलेला आहे हा संपूर्ण भारतवर्षासाठी आहे, तो फक्त महाराष्ट्रासाठी नाही, तो फक्त उत्तर प्रदेशसाठी नाही किंवा एका विशिष्ट प्रदेशासाठी नाही. आज संपूर्ण भारताचा जर विचार केला डेमोग्राफीचा जर विचार केला लोकसंख्येच्या, तर जे सुजाण नागरिक आहेत, जे शिक्षित आहेत, ज्यांना कळतं खरं काय खोटं काय चांगलं वाईट काय, त्यांना बरोबर लक्षात येईल की हा जो नारा आहे हा खऱ्या अर्थाने अतिशय गरजेचा आहे, तो घराघरात पोहोचणं आवश्यक आहे. कटेंगे तो बटेंगे याचं चांगलं उदाहरण जर आपल्याला पाहायचं असेल तर अगदी अलीकडचं घडलेलं उदाहरण म्हणजे बांगलादेश. बांगलादेश हा धर्मनिरपेक्षच होता होता म्हणतोय मी, कारण आता त्या ठिकाणी अतिशय मोठा हिंसाचार उसळला आणि त्या ठिकाणी त्यांच्या पंतप्रधानांनी आता एक दोन दिवसापूर्वीचं त्यांचं विधान आहे की त्यांच्या संविधानामधून त्यांनी धर्मनिरपेक्ष हा शब्द काढून टाकला. त्या ठिकाणी त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की या ठिकाणी मुस्लिम संख्या प्रचंड वाढलेली आहे, नव्वद टक्के झाले, पंच्याण्णव टक्के झाले, त्यामुळे आमचा देश आता धर्म धर्मनिरपेक्ष राहूच शकत नाही. ही जी काही एका संकटाची नांदी आहे ही योगीजींनी ओळखलेली आहे, मोदीजींनी ओळखलेली आहे आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी पुढच्या स्टेज मागचा शहाणा या पद्धतीने सांगितलेलं आहे संपूर्ण आपल्या भारतवर्षाला की क बटेंगे तो कटेंगे, कुणीही जातीवादामध्ये फसू नका, आपण सर्वजणांची एकच ओळख आहोत, आपण फक्त कोण आहोत, हिंदू आहोत, तनमन हिंदू मन भी हिंदू सब हिंदू, अशा पद्धतीने त्यांनी तो नारा सांगितलेला आहे.
दादा, मी तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो. आजची जी योगी आदित्यनाथजींची जी सभा झाली, यानंतर महेश दादाविषयी जो हिंदू जनभावनामध्ये जी म्हणजे त्यांची जी रूपरेखा तयार झालेली आहे मागच्या काही दिवसापासून, की जे महेश दादाने जे कट्टर हिंदुत्वात जे निर्णय चालू केलेला आहे त्यांनी, तर यामध्ये मतदानामध्ये कन्वर्ट होईल का अशी अपेक्षा आपण बघू शकतो का आजच्या रॅलीनुसार?
निश्चितच, कारण या ठिकाणी दादांच्या दादांनी जी पण भूमिका स्वीकारलेली आहे हिंदुत्ववादी कार्यकर्ता, हिंदुत्ववादी नेता म्हणून, ही त्यांनी आपल्या मतदारसंघाच्या जनमानसाचा कौल घेऊन ही भूमिका स्वीकारलेली आहे. मुळात दादांची जी विजन आहे ती विकासाची आहे. पहिलं प्राधान्य सुरक्षितता, मतदारसंघाचा विकास, रोजगार अशा पद्धतीने दादांची विजन आहे. त्यानंतर जो हिंदुत्ववादी आपण जे म्हणता की चेहरा, तर आताच्या भोसरी विधानसभा मतदारसंघाचा विचार करता ही भूमिका त्यांची अतिशय योग्य आहे. आम्ही स्वतः हिंदुत्ववादी संघटनेचे सक्रिय कार्यकर्ते आहोत आणि दादा देखील या संघटनांमध्ये वावरलेले आहेत, स्वतः त्यांनी काम केलेलं आहे आणि आमच्यापेक्षा निश्चितच ते अनुभव सिद्ध आहेत. त्यामुळे त्यांनी संपूर्ण हा विचार करूनच हिंदुत्ववादी भूमिका स्वीकारलेली आहे आणि ती सर्व आम्हा मतदारांना सहर्ष अशी स्वीकारार्ह आहे. त्याचं रूपांतर मतदानामध्ये शंभर नव्हे तर एक हजार एक टक्के होणार आणि या वेळेला महेशदादा लांडगे यांची हॅट्रिक एक हजार एक टक्के होणार, यात कसल्याही प्रकारची शंका नसावी. महेश दादा.